नमस्कार. मी आज तुमच्याशी शिशु विकास योजनेबद्दल सांगणार आहे. शिशु विकास योजना ही 5 ते 16 वर्षाच्या आतील मुलगा किंवा मुलगीसाठी यांच्यासाठी आहे. याच्यामध्ये जीवन विमा, आरोग्य विमा आणि उच्च शिक्षणासाठी जो काही खर्च आहे तो पण ह्याच्यामध्ये भेटतो. आता आरोग्य विमामध्ये तुमचा मुलगा जर आजारी पडला, हॉस्पिटलाइज झाला, तर त्याला जे काय ॲडमिट झाला तर जे काही 2000, 4000, 5000 असं तुम्हाला 25,000पर्यंत वार्षिक खर्च मुलांचा भेटतो. त्याचबरोबर जीवन विमामध्ये मुलांना काही झालंच तरी आईवडिलांना त्याचं मिळते रक्कम. त्याच्यानंतर उच्च शिक्षणासाठी, तर उच्च शिक्षणासाठी तुम्हाला 12वीनंतर जेव्हा तुम्हाला ग्रॅज्युएशन करायचं असतं त्यावेळेस तुम्हाला ग्रॅज्युएशनसाठी जो काही लाखो रुपये खर्च येतो, मग तुम्ही डिप्लोमा करा, डिग्री करा, कुठल्याही याच्यासाठी तुम्हाला उच्च शिक्षणासाठी कमीत कमी 3 लाखापर्यंत याचा फायदा होतो. पण 3 लाख ते 5 लाखापर्यंत आणि 3 लाख रुपये कमीत कमी तुमचं इन्कम असलं पाहिजे वार्षिक. त्याच्यापेक्षा जास्त असेल तर ह्या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्याचबरोबर मुलगी असेल तर मुलींना थोडं एक्स्ट्रा बेनिफिट दिलेलं आहे याच्यामध्ये. मुलगी 6वी, 8वी आणि 10वीत गेली तर 900 रुपये ते 3000पर्यंत मुलींना स्कॉलरशिप म्हणून भेटते. की जसं की मुलींचा काही पुस्तकांचा वगैरे खर्चसुद्धा ॲडजस्ट होऊ शकतो त्याच्यामध्ये. तर मग ह्याच्यासाठी तुम्हाला जेव्हा तुमचं कार्ड बनणार त्यावेळेस तुम्हाला कार्डवरती ID आणि पासवर्ड आम्ही तुम्हाला देणार. मग ते गुगलवर तुम्ही जाऊन स्वतःच्या मुलाचे बेनिफिट बघू शकता किंवा स्वतःच्या मुलाचं KYC वगैरे करू शकता. KYC जर तुम्ही केली तर मग मुलांना जो काही लाभ घ्यायचा आहे तो लाभ मुलांना मिळून जाईल. ऑनलाईन तुम्हाला सगळे पेपर सबमिट करायचे आहे. जसं की हायर एज्युकेशनसाठी सुद्धा तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट लागेल, बाकी इतर आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, कुठल्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲडमिशन घेताय, कुठल्या त्या कॉलेजचं फीज स्ट्रक्चर काय आहे, ते सगळ्या डिटेलमध्ये तुम्हाला ऑनलाईन ते सगळं सबमिट करावं लागतं. जसं की 6वी, 8वी, 10वीसाठी सुद्धा सेम प्रोसेस आहे. तुम्हाला ते मुलीचा रिझल्ट, आता 6वीला मुलगी गेली तर 5वीचा रिझल्ट पाहिजे, 8वीला गेली तर 7वीचा रिझल्ट पाहिजे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला ऑनलाईन सबमिट करायच्या आहेत. ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तुम्हाला जर नाही जमलं तर मी स्वतः हे सगळं करून देईल. तर या कार्डसाठी आपण आपले चार्जेस जे आहेत ते 550 रुपये आहेत. 550 रुपये तुम्ही एकदा भरून हे एक शिशु विकास या पद्धतीचं कार्ड जसं तुम्हाला दिसत असेल, तर या पद्धतीचं कार्ड तुम्हाला आम्ही बनवून देणार आहोत आणि या कार्डच्या माध्यमातून तुम्हाला बरेच फायदे होऊ शकतात. आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये बऱ्याच मुलींना या स्कॉलरशिपचा लाभ भेटलेला आहे. तरी मला वाटतं की सर्वांनी ह्या योजनेचा लाभ घ्यावा, कारण आपल्याकडे बऱ्याच योजना येतात पण आपल्यापर्यंत पोचत नाही. आज बऱ्याच विद्यार्थ्यांना वाटतं की आज आपण ही योजना काढली असती, पण मी ह्या योजनेमध्ये 2019-20पासून ह्या योजनेमध्ये आहे आणि त्यावेळेस बऱ्याच पॅरेंट्सला मी सांगितलं होतं की या योजनेचा लाभ घ्या, पण त्यावेळेस त्यांनी सिरियसली घेतलं नाही. आणि आज बघितलं तर त्यांची मुलं 16 वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत, तर त्यांचं मला आता ते कार्ड बनवता पण येणार नाही. तर त्यासाठी तुम्ही जो काय विचार करायचा आत्ताच करा आणि लवकरात लवकर हे कार्डसाठी तुम्ही माझ्या नंबरला व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर आहे 8600953112. या नंबरला तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता आणि व्हॉट्सअपला पण डॉक्युमेंट्स तुम्ही मला हे सगळे पाठवू शकता. मी तुमचं कार्ड बनवून देईल. धन्यवाद.